नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर मी सुनयना खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना हिवाळ्यामध्ये आपण आपल्या त्वचेची कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या ज्या आलेल्या आहेत किंवा ही स्किन जास्त एज किंवा वयाची दिसते आहे, तर तरुण दिसण्यासाठी किंवा आपल्या चेहऱ्यावरचे जे काही काळे डाग आहे ते सगळे निघून जाऊन चेहरा आपला असा सतेज दिसण्यासाठी, म्हणजे चेहऱ्यावरचा निस्तेजपणा पूर्ण निघून जाण्यासाठी हिवाळ्यामध्ये कशा प्रकारे आपण काळजी घेतली पाहिजे ते सगळं बघणार आहोत. तर काय होतं, हिवाळ्यामध्ये ॲक्च्युली आपली त्वचा ही सगळी अशी कोरडी पडलेली असते, डिहायड्रेटेड झालेली असते, पाणी सगळं निघून गेलेलं असतं. त्यांनी त्यामध्ये ना आपण काय करतो, आपल्या चेहऱ्याला किंवा आपल्या स्किनवर ना गरम पाणी यूज करत असतो. तर त्याच्यामुळे काय होतं, अजून आपली स्किन जी आहे ना ती खराब होऊन जाते. जसं बघा मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलं की अगदी सुरकुतलेली मिरची होती, त्याच्यावर गरम पाणी टाकलं तर तिची जी स्किन आहे ना ती अजून लूज पडली किंवा एकदम मऊ मऊ होऊन गेली. पण तेच जर आपण कोमट पाणी जर यूज केलं ना तर दुसरी मिरची जी होती ती ॲज it is जशीच तशी होती. म्हणजे हिवाळ्यामध्ये ना आपण गरम पाणी जे आहे ते स्किनवर म्हणजे आंघोळ करताना सुद्धा जास्त गरम पाणी यूज केलं नाही पाहिजे, कोमट पाण्याचाच वापर केला पाहिजे. पण इन्स्टेड आपण जर पाणी पित असू सकाळी तर त्यावेळेस ना थोडंसं गरम पाणी आपण पिलं पाहिजे, परंतु आंघोळ वगैरे करताना ना कोमट पाण्याचा आपण वापर केला पाहिजे. तर त्याच्यामुळे ना आपली जी स्किन आहे ना चेहऱ्याची म्हणा किंवा हातापायांची स्किन जी आहे ती कोमट पाण्यामुळे ना ती हायड्रेटेड होते आणि जास्त अशी म्हणतो ना डेड होत नाही. तर त्यासाठी ना हिवाळ्यामध्ये आपण कशा प्रकारे आपले स्किन वरचे जे काही काळे डाग आहे किंवा स्किन एजिंग जास्त दिसते बघा, आपली स्किन जास्त वयाची दिसते, तर तसं न दिसता चिरतरुण तरुण स्किन दिसली पाहिजे आपली. म्हणजे 40 किंवा 45 जरी आपलं वय असेल तरी 20, 25, 30 सारखी आपली स्किन दिसली पाहिजे. तर त्यासाठी हिवाळ्यामध्ये ना काय करायचं, अशा पद्धतीने ना स्किनला जे आहे ना ऑइलची जास्त गरज असते, कारण ऑलरेडी खूप गारवा असतो, त्याच्यामुळे ना स्किनमध्ये ना पूर्णपणे आपल्या ज्या सेल्स असतात ना त्या अशा थंडीने अशा आखडून गेलेल्या असतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पाणी पण जास्त राहत नाही, एकदम कोरडी झालेली असते आणि ऑइल पण आहे ना आपल्या स्किनला गरज असते ऑइलची असं म्हणायला हरकत नाही. तर त्यासाठी ना मी काय केलं होतं, सकाळीच थोडंसं जास्त जे आपलं साधं न तापवलेलं दूध असतं ना तर ते थोडंसं दूध घ्यायचं आणि दुधाची साय ही मिक्स करून घेतलेली आहे. तर आपण ना चेहऱ्याचं सगळ्यात पहिले क्लिन्झिंग करणार आहोत. तर ते साय आणि जे न तापवलेलं निरसं दूध असतं ना ते थोडंसं घ्यायचं आणि पूर्ण चेहऱ्याला मी ते लावलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये ना आपला जो टोमॅटो असतो ना तो अर्धा कापून घेतलेला आहे. तर साय पहिल्यांदा लावून घेतली, त्याने थोडंसं मसाज केलं आणि त्याच्यानंतर आहे ना टोमॅटोने त्याच्यावर मसाज करायची. म्हणजे काय होतं, आपल्या स्किनमध्ये ना ऑइल ॲब्झॉर्ब होतं आणि जास्त जेवढं मसाज केला ना आपण तेवढं आपल्या ज्या ज्या स्किनच्या सेल्स असतात ना त्या आहे ना उष्णता मिळते त्याला, त्याच्यामुळे हळूहळू आहे ना त्याचे पोर्स जे असतात ना ते ओपन होतात आणि त्याच्यामुळे हे जे ऑइल आहे ना ते आतमध्ये जातं आणि त्याच्यामुळे स्किन जे आहे ना आणि टोमॅटोचं पाणीसुद्धा आतमध्ये गेल्यामुळे ना स्किन थोडीशी ना आपली हायड्रेटेड व्हायला मदत होते. काय होतं, खूप सारी आपली त्वचा आहे ना कोरडी पडून जाते, त्याच्यामुळे तिच्यामध्ये ना असं जिवंतपणा राहत नाही. पण ज्यावेळेस आपण हे दुधाचं किंवा हे दुधाची साय त्याचं व्यवस्थित मसाज करतो आणि टोमॅटोने त्याच्यावर थोडंसं क्लिन्झिंग केलं ना तर आपली स्किन जी आहे ना ती तजेल तवानी व्हायला खूप सारी मदत होत असते. ॲक्च्युली ना हिवाळ्यामध्ये काय होतं, पाण्याचं आहे ना प्रमाण आपण कमी घेत असतो, म्हणजे इंटेक जो आहे तो पाण्याचा कमी घेतो आणि त्याच्यामुळे काय होतं, आपली जी स्किन आहे ना तिचं डिहायड्रेशन होतं. तर सगळं जरी आपण हे बाहेरून करत असतो तर आतूनसुद्धा पोषण मिळणं तितकं गरजेचं आहे. तसं पाहायला गेलं ना तर हिवाळ्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये भाज्या मुबलक असतात, हिरव्या भाज्या पण बऱ्याच प्रमाणामध्ये मुबलक असतात, त्यामुळे त्यांचं सूप घेणं किंवा जे काही फळं आहे त्याचंसुद्धा इंटेक करणं खूप गरजेचं आहे. जरी आपण जास्त पाणी पित नसलो पण सूप वगैरे झालं किंवा फळं जे आहेत तर त्याची सूप म्हणजे गाजराचं सूप वगैरे असं जर आपण घेतलं ना तर ह्या ना त्या कारणाने ना आपल्या शरीराला पाणी मिळणं फार गरजेचं असतं. त्यानंतर आता दुसरी स्टेप जी आहे ती मी करणार आहे, ती आहे स्क्रबिंगची. तर स्क्रबिंगसाठी ना जास्त आपल्याला स्क्रब करायचं नाही, कारण एक्सफोलिएट जास्त करणंसुद्धा चुकीचं आहे, कारण ऑलरेडी आपली जी स्किन आहे ती खूपच कोरडी झालेली असते आणि जास्त आपण तिला मसाज जर केला ना, खूपच ओव्हर मसाज जर केला ना तर काय होतं, स्किन आहे ना पूर्ण अशी लाल लाल रॅश आल्यासारखी होते आणि मग तिची ना अशी जळजळ व्हायला लागते. त्याच्यामुळे मग मी स्क्रबिंगसाठी काय घेतलेली आहे, मसुराची डाळ घेतलेली आहे, तिची पावडर करून घेतली, त्यामध्ये थोडासा ॲलोवेरा जेल टाकला की जेणेकरून आहे ना स्किनवर एकसारख्या प्रमाणामध्ये ते पसरलं गेलं पाहिजे. आणि आपण आहे ना सुरुवातीलाच तुम्ही बघितलं बटाट्याचा रस काढून घेतलेला होता, तर याचं सगळ्यांचं आहे ना मिक्स केलं आणि बटाट्याचा रसमध्ये ना त्याची छान पेस्ट बनवली आणि ते स्क्रबिंग म्हणून यूज करायचं, पूर्णपणे चेहऱ्याला लावायचं आणि अगदी हलक्या हाताने ना स्क्रब करायचं, कारण आपली स्किन जी आहे ना तर हिवाळ्यामुळे ना थोडीशी अशी कोरडी पडलेली असते. आणि त्यावर आहे ना टोमॅटोनी मसाज करायचा. आता टोमॅटोनी मसाज यासाठी करायला सांगते कारण टोमॅटोमध्ये ना थोडंसं पाण्याचं प्रमाण पण असतं आणि टोमॅटोसुद्धा आपल्या स्किनला आहे ना तजेलदार बनवायला किंवा हायड्रेटेड बनवायला खूप सारी मदत करत असतो. त्यामुळे ना टोमॅटो फिरवल्यामुळे जर आपल्या स्किनमध्ये आपण जी पेस्ट केलेली आहे ती जर आतमध्ये सक होत नसेल, ॲब्झॉर्ब होत नसेल तर टोमॅटोचं पाणी आणि ते जी पेस्ट केलेली आहे ती अजून ओली होऊन ना आतमध्ये स्किनमध्ये ते ना सक केलं जातं आणि त्याच्यामुळे ना चेहऱ्यावरची जी काही डर्ट असेल, धूळ असेल किंवा काही ब्लॅक हेड्स वगैरे जे असतील किंवा व्हाईट हेड्स वगैरे असतील ना, तर ते निघून जायला आहे ना खूप सारी मदत होते. फक्त एक काळजी घ्यायची की खूप जास्त मसाज करायची नाही. ओव्हर मसाज केल्यामुळे ना आपल्या स्किनची, चेहऱ्याची जी स्किन असते ना ती जळजळ किंवा आगाग मारायला लागते. त्यामुळे जेवढं आपल्याला हलक्या हाताने जमेल ना तेवढं हलक्या हाताने करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, जेव्हा आपण रात्री झोपतो ना तर त्यावेळेस आहे ना थोडंसं रात्री झोपण्याच्या अगोदर आपण कोकोनट ऑइल म्हणा किंवा बादाम तेल जे असतं ना किंवा तिळाचं तेल जे असतं ना, तर ते तेल थोडंसं चेहऱ्याला लावलं ना तर मग चेहरा किंवा तुमच्याजवळ जर एखादं मॉइश्चरायझर वगैरे असेल किंवा मॉइश्चरायझिंग क्रीम वगैरे असेल ना तर ती क्रीम लावून झोपणंसुद्धा रात्रीचे खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, रात्रभर चेहऱ्याला आहे ना छान मस्तपैकी पोषण जर मिळालं ना तर
स्किनवर सुरकुत्या येत नाही आणि ती काळवंडत नाही. खरं तर हिवाळ्यामध्ये
म्हणजे उष्णता आपल्या शरीराला मिळाली पाहिजे. थोडक्यात सांगायचं झालं तर काय होतं, जसं आपण उन्हाळ्यामध्ये बघा थंड पेय पितो, कारण उन्हाळ्यामध्ये ऑलरेडी उष्णता खूप असते आणि आपल्या शरीराला थंडाव्याची गरज असते. त्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रकारचे ज्युसेस घेत असतो, सरबत घेत असतो, कोल्ड्रिंक्स घेत असतो की जेणेकरून आपलं शरीर थंड राहिलं पाहिजे. आईस्क्रीम वगैरे खात असतो. पण त्याच्या उलट हिवाळ्यामध्ये ना आपल्या शरीराला ना ऊर्जेची किंवा उष्णतेची आवश्यकता असते. तर त्यासाठी ना आपण आपल्या शरीरामध्ये ना उष्ण पदार्थांचा म्हणजे जसं की ना आपण बघा डिंकाचे लाडू वगैरे खातो किंवा तिळगुळ म्हणजे तीळ वगैरे खात असतो किंवा तिळाचे लाडू, तिळाची चटणी ह्या हिवाळ्यामध्ये ना जास्त आपण करतो आणि खातो. त्याला कारणच ते असतं की आपल्या शरीराला आहे ना उष्णता मिळाली पाहिजे की जेणेकरून आपली स्किन जी आहे ना तिला पोषण मिळालं पाहिजे आणि ती व्यवस्थित राहिली पाहिजे. त्यासाठी ना असे पदार्थ आपण खाणंसुद्धा गरजेचे आहे की ज्याच्यातून आपल्याला तेल मिळेल, ज्याच्यातून आपल्या शरीराला आहे ना थोडीशी उष्णता मिळेल किंवा ऊर्जा मिळेल. त्यानंतर आपण तयार करणार आहोत मसाज क्रीम. तर मसाज क्रीमसाठी ना मी इथे काय घेतलेलं आहे, थोडीशी जी आपली दुधाची साय होती ना तर ती साय घेतलेली आहे. त्यामध्ये 1 ते 2 थेंब आपल्याला बदाम ऑइल टाकायचं आहे. तर बदाम ऑइलमुळे ना आपली स्किन अशी लुसलुशीत व्हायला खूप सारी मदत होते. तिच्यातला जो ड्रायनेस आहे ना तो निघून जायला मदत होतो. आणि त्याच्यासाठी ना कुठली पण जी तुमच्याजवळ मॉइश्चरायझिंग क्रीम असेल ना तर ती मॉइश्चरायझिंग क्रीम त्यामध्ये थोडीशी टाकायची आणि त्यामध्ये ना अगदी थोडंसं ॲलोवेरा जेल टाकायचं आणि हातावरच आहे ना जेवढी आपल्या चेहऱ्याला पाहिजे तेवढंच आपण बनवायचं, जास्त एक्स्ट्राचं बनवायचं नाही. आणि हातावर त्याचं छान मस्तपैकी ना क्रीम बनवायची आणि ती क्रीम आपण पूर्ण चेहऱ्याला आहे ना मसाज करायची त्याची हळूवारपणे, अगदी हळूवार हाताने. आपल्यालाच आहे ना आपला चेहरा एकदम असा मऊ लुसलुशीत झाल्यासारखा वाटतो आणि आपल्या चेहऱ्यावर जे रिंकल्स वगैरे जे असतात ना तर ते कमी व्हायला मदत होते. ॲक्च्युली ना हे सगळे जे पदार्थ आहे ना ते नॅचरल गोष्टी आहेत किंवा नॅचरल पदार्थ आहे. एका दिवसामध्ये तूप खाल्ला आणि रूप येत नाही, त्यासाठी आपल्याला कंटिन्युअसली ना ह्या गोष्टी म्हणजे आठवड्यातून एकदा तरी केलं पाहिजे असं मला वाटतं. जर तुम्हाला अगदी 2 दिवसांनी करायला जमलं तर अगदी बेस्ट आहे, पण आठवड्यातून एक दिवस 15 मिनटं का होईना आपण आपल्या स्वतःसाठी घेतले पाहिजे की ज्याच्यामुळे ना आपला चेहरा
नियमित वापराने नितळ आणि ग्लोईंग दिसायला मदत होते. तुमच्याही लक्षात येत असेल बघा.
जरी आपलं कधी कधी ना वयसुद्धा कमी असतं, पण तरीसुद्धा आपलं वय कमी असूनसुद्धा आपली स्किन जी आहे ना ती जास्त वयाची दिसते. त्याला कारणच ते असतं की आपण आपल्या चेहऱ्याच्या स्किनकडे किंवा आपल्या हातापायाच्या स्किनकडे आपण जास्त लक्ष देत नाही. तर आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे की ज्यामुळे ना आपणसुद्धा तरुण दिसायला मदत होते किंवा आपली स्किन जी आहे ना ती लुसलुशीत आणि अशी टवटवीत दिसायला खूप सारी मदत होते. त्यानंतर आता शेवटी आपण बनवणार आहोत ते म्हणजे फेस पॅक. तर फेस पॅकसाठी ना काय केलेलं आहे मी, अगदी जे पदार्थ पहिल्यापासून वापरले ना तर तेच पदार्थ मी इथे वापरणार आहे. तर त्यासाठी मी काय केलं, आपण जो बटाटा किसलेला होता ना तर तो आणि टोमॅटो जो आहे ना तो पुन्हा एकदा मिक्सरमधून काढून घेतला, त्याची बारीक अशी पेस्ट तयार केली आणि ती पेस्ट घेतलेली आहे आणि चाळणीने पुन्हा तिला चाळून घेतलेलं आहे, म्हणजे अजून ती बारीक व्हायला पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये ना मुलतानी माती टाकली, म्हणजे मुलतानी मातीने त्याला छान अशी पेस्ट तयार होते त्याची, आणि थोडंसं गुलाब पाणी टाकलं आणि मध टाकलेलं आहे. तर मधाने ना चेहऱ्यावरचा ग्लो जो असतो ना तो वाढायला खूप सारी मदत होते किंवा जे काही काळे वगैरे डाग जे असतात ना ते निघून जायला सुद्धा मदत होते. आणि मधाने ना आपली चेहऱ्याची स्किन आहे ना ती थोडीशी मऊ राहायला किंवा तिचं कायमस्वरूपी असा मऊपणा जो आहे ना तो गुगली वुगली वॉश ती जी ॲड आपण बघायचो बघा, त्याच्यामध्ये कसं अशी एकदम मऊ मऊ स्किन अशी वाटते, तर तसं राहायला खूप सारी मदत होते. तर त्याची छान मस्तपैकी पेस्ट केली आणि ती पेस्ट आहे ना पूर्ण चेहऱ्यावर अप्लाय करायची. अप्लाय केल्यानंतर आहे ना पूर्णपणे त्याला ड्राय होऊ द्यायचं, ॲज it is तसंच ठेवायचं एक 10 ते 15 मिनटं. आणि 10-15 मिनटांनी ना व्यवस्थित ते ड्राय होतं आणि ड्राय झाल्यानंतर आहे ना त्याला रुमाल ओला करायचा आणि छान पुसून काढायचं. पुसताना पण जास्त जोर लावून पुसायचं नाही, पहिल्यांदा थोडंसं पाण्याने ओलं करायचं, कारण जेवढी आपण स्किन जास्त ओरबडू ना तेवढी आपली स्किन लूज पडत चालते. त्याच्यामुळे ना हिवाळ्यामध्ये ही एक महत्त्वाची गोष्ट असते की आपल्या स्किनला आहे ना जास्त ओरबडायचं नाही, जेवढं हलक्या हाताने आपल्याला जमेल तेवढं हलक्या हाताने व्यवस्थित आहे ना क्लीन करून घ्यायचं. आणि आफ्टर ऑल जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना, हे सगळं आपण बाहेरून करत असतो किंवा एका दिवसामध्ये सगळी अशी जादूची काडी फिरत नसते, त्याच्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो, त्याला कंटिन्यू आपल्याला उपाय करावा लागतात. कारण की ना थोडं जरी आपण मध्ये गॅप पाडला किंवा आपल्या चेहऱ्याकडे आपण लक्ष दिलं नाही की पुन्हा पूर्ववत तीच आपल्या चेहऱ्याची कंडिशन व्हायला लागते. खरं तर आहे ना वयाच्या
25 किंवा 30 नंतर आहे ना आपण आपल्या चेहऱ्याला कायमस्वरूपी किंवा आपल्या स्किनला कायमस्वरूपी नरिशिंग किंवा नरिशमेंट देणं खूप गरजेचं असतं, की ज्यामुळे आपली त्वचा आहे ना ही सुंदर, मुलायम, तुकतुकीत आणि आपण म्हणतो ना तजेलदार आणि तरुण दिसण्यास खूप सारी मदत होते. त्याचप्रमाणे हळूहळू आपल्या चेहऱ्यावरचे सुद्धा रिंकल्स सगळे निघून जातात. काळे डाग वगैरे जे काही असतील ना तर ते सुद्धा हळूहळू कमी होऊन ते निघून जातात आणि आपली स्किन जी आहे ना ती चमकायला किंवा शायनिंग करायला खूप सारी मदत होत असते. तर अशा पद्धतीने आपण नेहमीच आपल्या चेहऱ्याची काळजी घेतली पाहिजे की ज्यामुळे ना म्हणजे इतकी सुंदर आणि रिझल्ट आहे याचा की तुम्ही जर केलं ना एकदा दोनदा तर बघा चेहऱ्यामध्ये नक्कीच तुम्हाला खूप सारा फरक जाणवेल. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओबद्दल काय वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने आपण हिवाळ्यामध्ये चेहऱ्याची जर कायमस्वरूपी जर काळजी जर घेतली ना तर आपला चेहरा कधीच काळवंडणार नाही किंवा त्याच्यावर काळे डाग वगैरे येणार नाही, जास्त आपलं वय दिसणार नाही आणि चेहरासुद्धा तुकतुकी, मुलायम आणि तरुण दिसण्यास मदत होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरला याची मला 100% खात्री आहे. तर त्यासाठी व्हिडिओला पटपट एक लाईक करा आणि आता मी तुम्हाला माझा फायनल लुक दाखवते आहे. कितीतरी फरक मलाच दिसतो आहे आणि छान ग्लोईंग करतो आहे चेहरा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.